नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या चॅनलवर जे कथा आणि साहित्य प्रसारित केले जाते त्याचे मूळ लेखक वेगळे आहेत. या कथा लिखाणावर आणि साहित्यावर आपले यूट्यूब चॅनल कोणत्याही प्रकारचा हक्क किंवा दावा करीत नाही. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त मनोरंजनाच्या उद्देशाने बनवला आहे. सर्व पात्रे काल्पनिक आहेत. वास्तविक व्यक्ती, जीवन किंवा मृत किंवा वास्तविक घटनांशी साम्य असणे हा निव्वळ योगायोग आहे. कोणत्याही व्यक्ती, धर्म किंवा जातीला दुखावण्याचा हेतू नाही. मनोरंजनातून या कथा आणि साहित्य तुमच्यासमोर प्रसारित करणे, जेणेकरून तुम्ही बोध घ्याल, यासाठी आपले चॅनल कार्यरत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पण जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, एका डोळ्याने पाहून, एक डोळा माझा डॅमेज आहे, पाहून मी व्हिडिओ बनवत आहे. तीन तीन दिवस लागत आहेत एका व्हिडिओला. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपली सपोर्ट जरूर द्या मला. धन्यवाद. माझे नाव विजया आहे. ही कथा काल्पनिक कथावर आधारित आहे. प्रत्येक मुलीच्या जीवनात कधी ना कधी अशी वेळ येते जिथे तिच्या मनावर तिचे नियंत्रण राहत नाही आणि ती स्वतःचे शरीर अनोळखी माणसाच्या ताब्यात देते. माझ्या जीवनात पण अशी एक घटना घडली. मी शाळेत असताना एका प्रयोगात भाग घेतला होता. हा शास्त्रीय प्रयोग होता. शाळेत सर्व मुलांना काही ना काही प्रयोग करण्यास सांगितले होते. मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. मी ज्या शास्त्रीय प्रयोगात भाग घेतला होता त्या प्रयोगाच्या तयारीत आम्हाला आमचे अजय सर मदत करत होते. अजय सर आमच्या ग्रुपला मार्गदर्शन देत होते. आम्ही चार मुली होतो. दर दिवशी दुपारच्या जेवणानंतर आम्ही चौघी मुली आणि अजय सर विज्ञान प्रयोगशाळेत भेटत असे. सर खूप मनोरंजक स्वभावाचे होते. ते आमच्याही मोकळ्या मनाने बोलत असे. प्रेमाने आम्हाला प्रयोग बनवण्यास सहकार्य करत होते. काही दिवस उलटले. रोज भेटत असल्याने अजय सरांबरोबर आमची चांगली मैत्री झाली होती. विज्ञान प्रयोगशाळेत आमच्या गप्पा रंगत असे. हळूहळू सरांचा स्वभाव बदललेला आम्हाला जाणवू लागला. एकदा आम्ही सर्व प्रयोगावर गोल बसून काम करत असताना सरांनी बोलता बोलता माझ्या मैत्रिणीच्या खांद्यावर मागून हात ठेवला. तिला समजावू लागले ती काय चुका करत आहे. आम्हा चौघींना ते कधी हाताला हात लावत असे, कधी चिकटून बसत असे, तर कधी खांद्यावर हात ठेवून मस्ती करत असे. सर आयोगो शाळेतून जाताच आम्ही सर कसे चान्स मारत आहेत ह्याबद्दल आम्ही चौघी मुली गप्पा मारत हसू लागलो. माझी मैत्रीण सरांचा अभिनय करून दाखवत होते असे की ते कसे चान्स मारतात. आम्ही मैत्रिणीचा अभिनय पाहून खूप हसलो. दररोज अजय सर काही ना काही कारणाने आमच्या शरीराला हात हात लावण्याचा प्रयत्न करू लागले. नवीन दिवस उजाडला. आज प्रयोगशाळेत मी उशिरा आले. बाकीच्या मैत्रिणी आधीच आल्या होत्या. आज मला जाणवले की प्रयोग करताना सर सारखे माझ्याकडे पाहत आहेत. दोन तीन वेळा आमची नजरसुद्धा मिळाली. सर वेगळ्याच प्रकारे माझ्या नजरेत नजर टाकून माहीत होते, हसत होते. मैत्रिणी बाजूला होत्या म्हणून मी जास्त लक्ष दिले नाही. आमचे प्रयोगाचे काम सुरूच होते की तेवढ्यात एक मुलगा प्रयोगशाळेत आला आणि सरांना येऊन म्हणाला की दोन मुली आहेत, त्यांना बोलवले आहे बाईंनी. बाईंनी बोलावले म्हणून दोन मैत्रिणी प्रयोगशाळेतून निघून गेल्या. आता मी आणि माझी मैत्रीण आणि सर तिघेच प्रयोगशाळेत होतो. संध्याकाळ होत आली होती. शाळा सुटायला दोन तास होते. आम्ही परत प्रयोगाला लागलो. सर आपले काम करत मध्ये मध्ये आमच्याजवळ येत असे. आजसुद्धा गोड गोड बोलत आम्हा दोघांना हात लावू लागले. त्यांनी आधी बोलता बोलता त्यांनी आधी बोलता बोलता माझ्या मैत्रिणीच्या पाठीवर हात लावला आणि म्हणाले, बाळ व्यवस्थित चिकटव, नाहीतर कागद निघेल. तिच्याशी बोलत असताना ते तिच्या पाठीवर हात घासत होते. मग ते माझ्या पाठी आले आणि त्यांनी माझ्या पाठीवर सुद्धा हात लावला आणि तुला पण समजावू लागले. बोलता बोलता माझ्या पाठीवर फिरणारा त्यांचा हात मला जाणवत होता. त्यांचा हात माझ्या ब्राच्या पट्टीवर जास्त फिरत होता. मला कसे तरी होऊ लागले. माझ्या हातात कागद होता, पण माझे पूर्ण लक्ष सरांच्या पाठीवर फिरणाऱ्या हातावर होता. सरांचा हात माझ्या पाठीवरून मानेपासून खाली कमरेपर्यंत वर खाली फिरू लागला. माझे अंग तापू लागले, श्वास वाढू लागला. मी नजर वर करून समोर बसलेल्या माझ्या मैत्रिणीला पाहिले. ती माझ्याकडे पाहून हसली. तिला पण कळून आले की मी काय अनुभवत आहे. काही वेळानं सर मागे झाले आणि आमच्या बाजूला बसले. सर आम्हाला सारखे हाताला हात लावत होते तर कधी शरीरावर नजर फिरवत होते. त्यांची नजर आमच्या थानावर जास्त जास्त जात होती. थोड्या वेळाने माझी मैत्रीण सरांना म्हणाली, माझ्या गणिताचा विषय आहे आता, बाई येतील तर मी जाते माझ्या वर्गात. ती सरांची परवानगी घेऊन प्रयोगशाळेतून निघून गेली. आता मी आणि सर दोघेच प्रयोगशाळेत होतो. सर माझ्या एकदम जवळ बसले होते. अचानक त्यांनी बोलता बोलता माझ्या मांडीवर हात ठेवला. मी दचकली. सरांनी घट्ट हात माझ्या मांडीवर ठेवला होता आणि ते मला प्रयोगाबद्दल सांगू लागले. माझ्या कोमल मांडीवर ते हात ठेवून बसले होते. मग परत माझ्या पाठीवर हात ठेवून मला म्हणाले, तू खूप हुशार आहेस, प्रयोगात तू खूप चांगलं काम करत आहेस. माझी प्रशंसा करत ते माझ्या पाठीवर हात घासू लागले. मी गप्प मान खाली बसून सरांची चाळे अनुभवत होते. खरे सांगू तर मला सरांच्या हाताचा स्पर्श आवडू लागला होता. सरांची नजर माझ्या पूर्ण शरीरावर फिरू लागली. मी म्हणाले, शाळा सुटल्यावर सर म्हणाले, घरी ये, राहिलेला प्रयोग घरी शिकवतो. मी हो म्हणाले. सरांचे घर बाजूला होते. मी शाळा सुटल्यावर सरांच्या घरी गेले. मी सरांना विचारले, घरात दुसरे कोणी दिसत नाही. मग सरांनी मला आतल्या खोलीत नेलं. ती बेडरूम होती. सरांनी मला चहा दिला. चहा त्यांनी केला होता. चहा पिल्यानंतर सर म्हणाले, राहिलेला प्रयोग सुरू करूया. मग कपडे काढून टाकले. माझ्याजवळ येऊन मला मिठीत घेऊन उचलले आणि माझे आंबे चिवडायला लागले. सर एका हाताने चेंडू दाबत होते, दुसऱ्या हाताने माझ्या नाजूक चिमणीचा दाणा चोळत होते. नंतर त्यांनी माझे सर्व कपडे काढले. आता मी पूर्ण नागडी झाली होते. मग सरांनी ताट झालेला लंड माझ्या हातात दिला. सरांचा बाबुराव मी हलवत होती. सरांनी मला बेडवर झोपवले व माझ्या चिमणीवर लवड्याचे टोप ठेवून माझ्या चिमणीच्या दाण्यावर जोराने घासत होते.
आता सरांनी आपला लंड हळूहळू आत सरकत होते. नंतर त्यांनी जोरदार धक्का देऊन सगळा लवडा चिमणीत घुसवला व जोराने चावायला सुरुवात केली. तशी मी ओरडत होते, सर लई दुखते, जरा हळू करा. पाच मिनिटे झावल्यावर लवड्याने चिमणीत पाण्याच्या पिचकाऱ्या मारायला सुरुवात केली. पाणी पडल्यावर सरांनी मला बेडवर पालथी झोपवून माझ्या गांडीवर बसून लंड गांडीत चोळायला लागले. नंतर त्यांनी जोरदार दणका दिला. सर्व सामान आत रेटला. मी सरांना नको नको म्हणत असतानाही त्यांनी माझी गांड चावायला सुरुवात केली. गांडीत पण पाणी टाकले. सरांनी मला पुढून दोन वेळा, मागून एकदा असे तीन वेळा झवले. मला पण खूप छान मजा आली. नंतर आम्ही सगळे कपडे घातले. सर म्हणाले, आता एक प्रयोग राहिले, ते उद्या करू. मी म्हणाले, कोणता प्रयोग सर? सर हसून म्हणाले, माझा बाबुराव तू तोंडात घेऊन चोकायचा व मी तुझी चिमणी चोखणार. मित्रांनो, जर ही तुम्हाला काल्पनिक कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर मित्रांनो सबस्क्राईब करा. मित्रांनो, असेच व्हिडिओज आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. आपला सर्वांचा चॅनल आहे, या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. मित्रांनो, एका डोळ्याने पाहून व्हिडिओ बनवत आहे. एक माझा डोळा डॅमेज आहे, अपघातात डॅमेज झालेला आहे, पूर्ण एका डोळ्याने दिसत नाही. एका डोळ्याने बघून व्हिडिओ बनवत आहे मनोरंजनासाठी. तर कृपया आपण सर्वांनी मला सहकार्य करून चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. नमस्कार, धन्यवाद. पूर्ण व्हिडिओ पाहिल्या पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन, सर्वांना शुभेच्छा, सर्वांचे धन्यवाद. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद, नमस्कार.